आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
आमचे सतीश प्रधान असतील, मनोहर जोशी असतील, विद्याधर गोखल्यांपासून मोरेश्वर सावे हे शिवसेनेत होते, अनेक आमदार नगरसेवक आज जे तुमच्याबरोबर आहेत, हा शेळ्या त्या तिथे नव्हत्या, शेळ्या मेंढ्या वाघच होते शिवसेनेचे. आणि म्हणून आज अयोध्येत राम मंदिर उभं आहे. पण देवेंद्र फडणवीस हे शूर्पणखेच्या भूमिकेत शिरलेले आहेत. ते अनेक मायावी रूपं घेत आहेत आणि महाराष्ट्राला गुमराह करतायत. पण शेवटी नाशिकला शिवसेनेचं महाशिबिर आणि अधिवेशन होत आहे, यासाठीच होत आहे की आम्हाला या शूर्पणखेचं नाकच कापायचं आहे दोन हजार चोवीस साली. पहा तुम्ही.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.